हा रस्ता जो तुम्ही पाहताय हा कोणत्या खेडेगावातील किंवा कोणत्या डोंगराळ भागातील नसून हा आहे स्वच्छ कराड सुंदर कराड अशा बिरुद मिरवणाऱ्या कराड नगरपालिकेच्या हद्दीतील. होय, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हे सत्य आहे. कराड नगरपालिकेत समाविष्ट झालेल्या त्रिशंकू भागातील हा रोड आहे. कराडमधील मार्केट यार्डमधून रत्नागिरी गोडाऊन मागून revenue colony, Daulat colony, Retrekar colony, postal colony, Kharade colony सोबतच मुजावर कॉलनीत जाणारा हा रस्ता आहे. गेली अनेक वर्ष या भागातील रहिवाशांना याच दुरावस्थेत असलेल्या रस्त्यातून ये जा करावी लागते, पण याच्याशी कराड नगरपालिकेला काहीच घेणं देणं नाही असं दिसतंय. अनेक वयोवृद्ध तसेच महिला, लहान मुलं या रस्त्यावरून अक्षरशः घसरून पडलेत. रात्रीच्या वेळेस तर या भागात येण्याची इथल्या रहिवाशांना भीतीच वाटते. ना लाईटची सोय ना व्यवस्थित रस्ता, त्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झालेत. नगरपालिकेला अनेक वेळा याबाबत इथल्या रहिवाशांनी यावर तोडगा काढण्याची विनंती केली, मात्र नगरपालिका प्रशासन याकडे सातत्याने दुर्लक्ष करताना दिसत आहे. ऐका या भागातील रहिवाशांच्या संतप्त प्रतिक्रिया.
आम्ही रेव्हेन्यू कॉलनीतले रहिवासी आहोत. Revenue colony, Daulat colony, Kharade colony, postal colony यांना ॲप्रोच रोडच नाही आहे. गेली 15 वर्षापासून ॲप्रोच रोडचा पत्ता नाही. कच्च्या रस्त्यातनं पावसाळ्यात महिलांचे गैरसोय होते, जायला यायला अडचणी होतात, अपघात होतात आणि नगरपालिका मात्र न चुकतात वेळोवेळी सगळे कर वसूल करत असते आणि त्याच तुलनेत इथं सुविधा काही दिल्या जात नाहीत. आता सध्या आम्ही अशा मानसिकतेत आहोत की येणाऱ्या विधानसभा इलेक्शनवरच बॅन करावा. कुणी इथं तुम्हाला मतदान करण्याची इच्छुक नाही आहे आणि तुमचे कर तरी का द्यावेत, नगरपालिकेचे कर का द्यावेत, हाही एक मोठा प्रश्न आहे.
अहो म्हणजे इतकं ते खड्ड्यातनं असं पाणी असतं, त्याच्यात आम्हाला असं चालताना इतका त्रास होतो. सगळा चिखल अंगावर उडतो, सगळ्या गाड्या येता जाताना चिखल उडतो. रोज आमचा येण्या जाण्याचा तो रस्ता आहे. कसं आम्ही ये जा कशी करायची त्याच्यात? मी तर इथं आता 15 वर्ष झाली, 15 वर्ष आम्ही ये जा करतोय त्याच्यात. तिथून कोणच त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. भीती म्हणजे जायचं म्हटलं तिथनं तरी अंगावर काटा येतो. मुलांना कुठे पाठवायचं, आता सामान किराणा माल घ्यायचं म्हटलं तरी आम्हाला बाहेर जावं लागतं. अजिबात येत नाही कोण, सर नाहीच म्हणतात, त्या रस्ता चांगला नाही तुमच्या इकडे आणि आम्हाला जाता येता येत नाही. आणि यायचंच म्हटलं तर तिथून आतमध्ये यायचं म्हटलं तरी 100 रुपये द्या म्हणतात आणि सहसा येतच नाहीत. म्हणतात अहो खड्ड्यात गाडी आमची रुतून बसते, एवढा चिखल असतो तिथं. पावसात तर अक्षरशः आम्हाला रोज कामाला ये जा करावं लागतं. अजिबात आम्हाला हे होत नाही.
नगरपालिकेने गाड्या अक्षरशः तिथं पलटी होतात, येता जाता टू व्हीलर वगैरे. आम्हाला चालताना अशी भीती वाटते की एखादा टू व्हीलरवाला पडला तर आपला हातपाय मोडून घ्यायची परिस्थिती येते तिथं.
ओके.
आणि लक्ष देऊन करावं काहीतरी.
आम्हाला या जायला रस्ता होते, रस्ता दुरुस्त नसल्यामुळे भयंकर अडचण येते. खड्डे रस्त्यात पडलेले आहे, ते गुडघाभर चिखल आहे आणि कसं आम्ही आता याचं जायचं. आजपर्यंत आमचे 50 वर्ष झालेले ते तरी आम्ही हे हाल बघतोय. किती वेळा म्हणजे आम्ही नगरपालिकेत तक्रार केलेली आहे, पण ती तक्रार कोणी ऐकून घ्यायला तयार नाही, काय नाही. आणि असे आम्ही किती दिवस काढायचे कर भरणारे? आता कर भरायला आम्हाला विचार करावा लागेल. आता कर भरण्यासाठी आम्ही जर ही तुम्ही जी व्यवस्था जर नाही केली खड्ड्याची न्यायची तर आम्ही कर भरण्याबद्दल विचार करू. आणि जर नाही हे केलं तर म्हणतात ना, जर आम्हाला नगरपालिकेचे कर्मचारी कर भरण्यासाठी आले तर आम्हाला सुविधा कोण देणार आणि कसं आम्ही कर भरणार आणि भरायचं?
रस्त्याला यायचं तर अडचण तर होतेच, पण आमच्या गुडघ्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला त्या रस्त्यातनं चालता पण येत नाही ना. किती वर्ष असं या असल्या रस्त्यात आम्ही काढणार आहे? ते देत नाहीत नगरपालिकेची माणसं. एवढ्यापुरती निवडणुकीपुरती म्हणतात आम्ही करतो आणि बघतो म्हणून. निवडून आले ती की बसते तोंड दडवून, कर तेवढा मागते ते येऊन.
कराड नगरपालिका ही स्वच्छ आणि सुंदर कराड म्हणून पारितोषिक मिळवलेली नगरपालिका आहे. याचा सर्व कराडकरांना अभिमानच आहे. मात्र त्रिशंकू भाग कराड नगरपालिकेत समाविष्ट होऊन अनेक वर्ष लोटली तरी कराड नगरपालिका प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून का आहे, याचे उत्तर मात्र या भागातील रहिवाशांना मिळत नाही. या भागातील रहिवाशांकडून कर वसूल करताना कराड नगरपालिकेच्या भोंगे लावून फिरणाऱ्या गाड्या सर्वांनाच माहीत आहेत. तुम्हाला कर हवा आहे, मात्र सुविधा देण्यात तुम्ही का कमी पडतायत, हा प्रश्न येथील स्थानिक रहिवासी विचारतायत. येणाऱ्या काळात जर हा प्रश्न सुटला नाही तर या भागातील नागरिक आंदोलन करण्यासही मागे पुढे पाहणार नाहीत, हे मात्र नक्की. Abhaykumar Deshmukh, thebestthink, Karad.